श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, तुम्ही जर चांगले कर्म केले तर योग्य वेळ आली की त्याचे फळ तुम्हाला मिळणारच. फक्त संयम ठेवावा लागतो. स्वामी म्हणतात, माझ्या लेकरा, तुला कुणी कितीही छळले तरी तू शांत राहा, संयम ठेव. तू त्यांना उलट त्रास देण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तू माझा भक्त आहेस आणि माझ्या भक्ताने असे अयोग्य मार्गाने वागलेले मला आवडणार नाही. कधीही वाईटाचा चांगल्यावर विजय होत नाही. म्हणून तू चांगली कर्म कर, फळाची चिंता माझ्यावर सोड. तुला चांगल्या कर्माचे गोड रसाळ फळं हे नक्की मिळणारच. तुझे चांगलेच होईल आणि तू माझ्या नामात लीन हो. माझ्या या मंत्राचा जप कर. माझी कृपा कायम तुझ्यावर असेल. तू आज भाग्यवंत ठरणार आहेस, कारण या धावपळीच्या जीवनामध्ये तू माझ्यासाठी वेळ काढत आहेस. स्वामी म्हणतात, आज मी तुझ्यासाठी आनंदाची शिदोरीच आणली आहे. या आनंदाच्या शिदोरीतून तुला आणि तुझ्या परिवाराला अत्यंत लाभ होणार आहे. तुला आणि तुझ्या कुटुंबाला आरोग्य आणि आनंद देण्यासाठी मी आशीर्वाद रूपी हा मंत्र तुझ्याकडे पाठवत आहे. तू हे संपूर्ण ऐकलेस तर तुला असे काही मिळेल की त्याची कामना कित्येक दिवस करत होतास, कारण तू आत्तापर्यंत खूप कष्ट उपसले आहेस आणि माझ्यावर निस्वार्थ भक्ती देखील केली आहे आणि हे सर्व मी अनुभवत होतो. मी तुझ्या भक्तीवर प्रसन्न झालो आहे. तुझ्या सर्व अपेक्षा मी पूर्ण करणार आहे. तू माझ्यावर विश्वास ठेव, अविश्वास दाखवू नको आणि तू सत्कर्म करत राहा. तुम्ही जे काही करत आहात त्याकडे स्वामींचे लक्ष असते आणि भरभरून आशीर्वाद तुम्हाला स्वामी देणार आहेत. आता तुमच्या जीवनातील दुःख संपणार आहेत. प्रेम, पैसा आणि चांगले आरोग्य आज रात्री ब्रह्ममुहूर्तावरती तुमच्या जीवनात येणार आहेत. तुम्ही केलेले प्रार्थना सफल होणार आहे. तुम्ही आतापर्यंत केलेल्या वाईट कर्माची फळं तुम्ही भोगत होता, परंतु आता स्वामी कृपेने तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माची फळे मिळणार आहेत. स्वामींनी दिलेले आशीर्वाद, कृपा आणि फळं स्वीकारण्यास तयार राहा. स्वामी आज नाही तर उद्या आपले सर्वच चांगले करतील, सगळी संकटे दूर करतील असा विश्वास तुमचा स्वामींवरती असेल तर तुम्हाला तुमच्या प्रगतीपासून कोणीही रोखू शकणार नाही. उद्या सकाळी जीवनाचा एक नवीन प्रारंभ सुरू होणार आहे. तुमच्या सर्व चिंता जळून जातील आणि एक नवीन आयुष्य तुम्ही जगण्यास सुरुवात कराल. तुमचा चेहरा एक विलक्षण अलौकिक दिव्य शांतीने चमकून जाईल. तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टी हळूहळू पूर्ण होतील. तुमचे आरोग्य, संपत्ती, शांती टिकून राहील. जे लोक तुम्हाला तुच्छ समजत होते, अपमान करत होते, तुमच्याकडून काहीही होऊ शकत नाही असे त्यांना वाटत होते, तेच लोक आता तुमचे गुणगान गातील. तुम्ही केलेल्या कृत्याबद्दल ते सर्व जगाला सांगतील. ते तुमच्या विरोधात बोलत होते ते तुमच्या बाजूने चांगल्या गोष्टी सांगतील. त्यांना तुमच्या सोबत केलेल्या वाईट कृत्याबद्दल त्यांना पश्चाताप होईल. ते लोक तुम्हाला बोलून दाखवणार नाहीत, परंतु तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा आणि चांगले कर्म करत राहा. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ओम श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः. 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 ॐ श्री भयसंतापहराय स्वामी समर्थाय नमो नमः.